शरदरावांनी ही जी आत्महत्या केली याला मी आत्महत्या समजतच नाही. ही राजकीय व्यवस्थेने, संवेदनाहीन भ्रष्ट राजकीय व्यवस्थेने केलेली एक हत्या आहे.
मग ते असं सारखं आठवडाभर माझ्या गळ्यापुढं रडायचं, मम्मीच्या गळ्यापुढं रडायचं. पुढं एक काल आलं, धाराती कालल्या दूध घातलं आणि गाई बांधून येतो म्हटलं 5 मिनिटात. मग लय वेळ उशीर झाला, दुसऱ्याच्या झाडात गाय गेलत्या. मग मम्मी मी पळत गेला तर गळफास घेऊन ही झालं झाडाला.
एसीत बसलेले सदस्य असतात त्यांचे, आणि एसीत बसून काही निवडक पिकांचे किमान आधारभूत किंमत ठरवत असतात ते सदस्य. मी काय म्हणतो, त्या सदस्यांना एकदा घेऊन या. मराठवाड्यातल्या मेच्या उन्हामध्ये ज्यावेळेस नांगरणी झालेली असते त्या ढेकळामध्ये बिना कपड्याचे एकदा त्यांना बसूया आणि मग त्यांना सांगूया की आता आमच्या मालाचा भाव किमान आधारभूत किंमत तुम्ही ठरवा. नमस्कार, मी Adv.RRahul Sirsat. Video बघण्या अगोदर आपण हा एक व्हिडिओ बघूया.
काल आले, दूध घातलं त्यांनी, पण आम्हाला वाटलं नाही की असं करील, अगर काय होईल. मग तिकडं गाई दिसल्या म्हणून मागं गेले, बघते तर उभारलेलं होतं. मी ओरडते ओरडते, मग ओ कशी दिना म्हणून जवळ गेले तर लोंब कळायलेलं होतं. काहीच कळना मला, मला उतरायचं बी कळणार, पळायचं बी कळणार. पुन्हा त्याला आमचे भाऊजी आले आणि त्यांनी तेव्हा बघितलं बरं. माझी बारकी बारकी लेकरं आहेत, ऊसातून पेरूतून सगळं पाणी वाहतंय.
व्हिडिओ बघितला, काय वाटलं व्हिडिओ? ज्यावेळेस ही न्यूज बघितली मी मुंबई तकवर, त्यावेळेस रात्रभर मला झोप आली नाही. काय शरदराव, काय केलं तुम्ही? एवढं मोठं टोकाचं पाऊल उचलण्याआधी बायका पोरांचा तरी विचार करायला हवा होता. तुम्ही तरी काय करणार? तुम्ही हतबल झाला होता, तुम्ही लाचार झाला होता, तुम्ही हरला होता या निसर्गाच्या प्रकोपापुढे नाही, त्याही पेक्षा या भ्रष्ट संवेदनाहीन व्यवस्थेपुढे. शरदरावांनी ही जी आत्महत्या केली याला मी आत्महत्या समजतच नाही. ही राजकीय व्यवस्थेने, संवेदनाहीन भ्रष्ट राजकीय व्यवस्थेने केलेली एक हत्या. शरदराव, तुम्ही जे काही पाऊल उचललं तुमचं दुःख मी समजू शकतो, कारण 5-6 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता की ही जी काही भयावह परिस्थिती मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांवर आलेली आहे त्या भयावह परिस्थितीतून त्या ठिकाणी शेतकरी असं पाऊल उचलण्याच्या विचाराधीन आहे. त्यामुळे मी राज्य सरकारला आवाहन केलं होतं की कोणत्याही प्रकारचा कोणताही पंचनामा न करता 50,000 हेक्टरी त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर त्वरित त्या ठिकाणी जमा करावं. पण शेवटी जे व्हायचं तेच झालं आणि त्या ठिकाणी जी नको व्हायला होती तीच घटना या ठिकाणी घडून आली.
तुमची जी या ठिकाणी तुम्ही जी आत्महत्या केली याला भ्रष्ट, स्वार्थी, संवेदनाहीन राजकीय व्यवस्था आणि तिच्या हातातलं बाहुलं बनलेल्या या आर्थिक संस्था, खाजगी बँका, सावकार, सार्वजनिक बँका, सरकारी बँका आणि ही सरकारी अधिकारी ही सगळी कारणीभूत आहे. या सगळ्यांना कंटाळून त्या ठिकाणी शेतकऱ्याची परिस्थिती दिवसेंदिवस त्या ठिकाणी दयनीय बनत चाललेली आहे. आज जो शेतकरी आत्महत्याच्या या कगारवर आहे किंवा आत्महत्या करण्याच्या विचारावर आहे, तर या ठिकाणी या राजकारण्यांच्या राजकीय स्वार्थी आणि मतलबी राजकारणामुळे आहे. काल परवा मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं एक त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी प्रश्न विचारताना त्यांनी सांगितलं होतं की राजकारण करू नका. तर त्या ठिकाणी खरं आहे की अशा या परिस्थितीमध्ये कोणीही राजकारण करू नये त्यांनी जे म्हटलंय, पण तुम्हाला असं वाटतंय का की आजही जे शेतकरी हा या ठिकाणी मराठवाड्यातील शेतकरी तो या परिस्थितीतून जात आहे ते या ठिकाणी राजकारण करत नाही? अहो, सत्ताधारी तर त्या ठिकाणी सत्तेवर आहे, पण विरोधी पक्ष सुद्धा त्या ठिकाणी राजकारण करत आहे. तुमचा खूप कळकळ आहे, शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं, शेतकऱ्यांबद्दल यांना खूप माया आहे किंवा शेतकऱ्यांबद्दल यांना खूप कळकळ आहे म्हणून ते तुमच्या बांधावर येत नाही. विरोधी पक्ष तुमच्या बांधावर येत आहे कारण तो सत्तेत नाही. तुमच्या ह्या झालेल्या नुकसानाचं, तुमच्यावर बेतलेल्या परिस्थितीचं त्यांना भांडवल करायचं आहे त्यांचं राजकारण करण्यासाठी. हे जे एक चांगलं उदाहरण तुम्हाला देतो. 2019ला अशीच अतिवृष्टी झाली होती आणि असंच मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी मराठवाडा, कोल्हापूर, सांगली असंच नुकसान झालं होतं. त्यावेळेस माननीय उद्धव ठाकरे साहेब यांनी 50,000 हेक्टरी द्या म्हणून त्या ठिकाणी त्यांनी आवाज उठवला होता आणि सरकारवर ताशेरे ओढले होते. पण त्याच माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस 2021ला स्वतः मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी 50,000 रुपये हेक्टरी मदत केली होती का? कारण 2021लाही अशीच अतिवृष्टी होऊन अशाच प्रकारचं नुकसान त्या ठिकाणी मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं झालं होतं. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सत्तेवर असता त्यावेळेस तुम्हाला तुमच्या वाक्याचा, तुमच्या दिलेल्या, तुम्ही केलेल्या आव्हानांचा विसर पडतो आणि ज्यावेळेस मात्र तुम्ही विरोधी पक्षात असता त्यावेळेस मात्र तुम्ही गळा फाडू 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 बेंबीच्या देठापासून ओरडता की शेतकऱ्यांना 50,000 रुपये दिले पाहिजे. म्हणजे हे कसं आहे माहिती का, गावाकडे आपल्या गावाकडे एक म्हण, आयजीच्या जीवावर बायजी उदार.
म्हणजे आता फडणवीस मुख्यमंत्री आहे, सगळं खापर फडणवीसवर फोडा, ती उद्या 50,000 नाही ते 1 लाख हेक्टरी सुद्धा द्या म्हणते. पण हे जेव्हा सत्तेत येतील ना तेव्हा ते कोणी देणार नाही. थोडक्यात मला हे सांगायचं आहे की ह्या भारत देशात, ह्या महाराष्ट्रात शेतकऱ्याचा असा कोणताही जे शेतकऱ्याची बाजू घेईल असा कोणताही राजकीय पक्ष, अशी कोणतीही संघटना, अशी कोणतीही सरकारी संस्था अस्तित्वात नाही. हे जे सगळे अस्तित्वात आहे हे फक्त शेतकऱ्याचं शोषण करण्याकरता आहे. ज्याप्रमाणे ढेकूण आपलं रक्त शोषतो त्याप्रमाणे ही भ्रष्ट संवेदनीय व्यवस्था, सरकारी अधिकारी, व्यापारी, आडते ही सगळी ह्या रक्ताचं पाणी करून पिकवलेल्या पिकाचं त्या ठिकाणी कमी भाव देऊन हे सगळे त्या ठिकाणी शोषण करीत आहे. कृषीप्रधान देशामध्ये आपल्याला शेतकऱ्याला राजा म्हटलं जातं, पण आज त्या राजाची परिस्थिती ही भिकाऱ्यापेक्षाही दयनीय झालेली आहे. 40 वर्ष भिकाऱ्याने भीक मागितली ना तरी त्याच्याकडे 4-5 कोटीची प्रॉपर्टी सापडली, पण 40 वर्ष शेती केल्यानंतर मात्र आजही अंगावर त्याला पुरेसा कपडा त्या शेतकऱ्यावर दिसत नाही, पोटाला पोटभर तो खात नाही, मोठमोठ्या आलिशान बंगला तर सोडा, 4 RCCचं घरही तो बांधू शकत नाही आणि एका मुलीचे लग्नही विदाऊट शेती विकल्याशिवाय ते करू शकत नाही. एवढी वाईट परिस्थिती या राजकारण्यांनी आणि या भ्रष्ट व्यवस्थेने आपल्यावर आणून टाकलेली आहे. इथे एक साधं सिंपल उदाहरण देतो तुम्हाला. आज सातबारा कोरा करा किंवा कर्जमाफी करा हे जे विरोधक बोलत आहेत, ओके, ही मागणी योग्य आहे, पण जे विरोधक हे जे त्याच्या मागेही राजकारण करतायत, काँग्रेस राष्ट्रवादीने 2007 साली एक कर्जमाफी केली होती आणि त्या कर्जमाफीमध्ये मला चांगलं आठवतं की सगळ्यात कमी जर फायदा कोणत्या शेतकऱ्याला झाला असेल महाराष्ट्रात तो मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या शेतकऱ्याचा झाला. कारण आपल्याकडे 10-10 एकर जमीन असणाऱ्याला 1.5-1.5 लाखाच्या वर बँका कर्ज देत नाही आणि बँका आपल्याला 1.5 लाखाच्या वर उभंही करत नाही. पण त्याच ठिकाणी दुसऱ्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी 25-25, 30-30 लाख रुपये कर्ज दिलं जातं. ज्यावेळी सातबारा कोरा होतो त्या ठिकाणी जे मोठे शेतकरी असतात त्या ठिकाणी त्या मोठ्या शेतकऱ्यांचा फायदा होतो. त्या ठिकाणी अल्पभूधारक आणि हे जे मराठवाड्याचे शेतकरी हे त्या फायद्यापासून किंवा त्या लाभापासून त्या वंचित राहतात. याचं एक उदाहरण देतो मी की शेतकऱ्यांना फसवणूक कशी केली जाते. 1995ला एक स्त्री जी आहे, म्हणजे एक स्त्री मजुरी किती होती तर त्या ठिकाणी 10 रुपये मजुरी होती त्या ठिकाणी एका दिवसाची, आणि एका पुरुष मजूराची जी मजुरी होती त्या ठिकाणी 20 रुपये होती 1995. आणि 1995ला ज्वारीचे भाव किती होते तो 300 रुपये होते. मग मला सांगा, जी मजुरी स्त्री मजुरी 10 वरून 250 रुपयापर्यंत गेली, ज्या पुरुषाची मजुरी 20 वरून 500 रुपयापर्यंत गेली, म्हणजे स्त्रीची मजुरी 25 पट वाढली, पुरुषाची मजुरी 25 पट वाढली. जी खताची बॅग 100 रुपयाला होती ती 1800 रुपयाला झाली. त्याच्यानंतर जी नांगरणी 100 रुपयाला होती, 150 रुपयाला होती, त्या ठिकाणी ती आज 1,500-2 हजाराला झाली. म्हणजे प्रत्येक गोष्टीचे भाव हे कमीत कमी 15 पट ते जास्तीत जास्त 25 ते 30 पट वाढले. तर माझा प्रश्न हा आहे या व्यवस्थेला की ज्या शेतकऱ्याची ज्वारी 300 रुपये क्विंटल होती ती 25 पट का वाढली? त्या ज्वारीचा भाव आज किमान आधारभूत किंमत ही 7,000 रुपये क्विंटल का झाली? दुसरं उदाहरण तुम्हाला द्यायचं जर झालं तर 2004 साली कापसाचा भाव काय होता? एक क्विंटल कापसाचा भाव 2004 साली 2300 रुपये होता, कारण आमच्याकडे त्यावेळेस कापूस होता. तो कापूस विकलेल्या ते डायरीमध्ये तो भावही लिहिलेला, माझ्या वडिलांनी ते डायरी मेंटेन केलेली आहे, त्याच्या आजही तो भाव आहे 2300 रुपये कापूस क्विंटल कापूस सीसीआयला विकला होता. मग त्यावेळेस सोनं हे 5000 रुपये तोळा होता, म्हणजे 2 क्विंटल कापूस विकल्यानंतर 1 तोळा सोनं येत होतं त्यावेळी. आज सोन्याचा भाव 1,20,000 रुपये झालेला आहे आणि कापसाचा भाव किती आहे? कापसाचा भाव हा 6,000 ते 9,000 आहे. मग जी मजुरी 20 पट वाढू शकते त्या कापसाचा भाव कमीत कमी 10 पट वाढवणं अपेक्षित होतं किंवा नाही? 2300 रुपयापासून आज कापसाचा भाव कमीत कमी 23,000 रुपये क्विंटल असणं गरजेचं होतं. जर ह्या पटीत जर भाव वाढले असते तर आज शेतकऱ्याला आत्महत्या करायची गरज नव्हती, आज तुमच्या मदतीचीही गरज नव्हती. सरकार हे मी तुम्हाला मदत मागतोय ना, हे तुम्ही मजबूर केलंय शेतकऱ्याला मदत मागायला, तुम्ही विकलांग करून ठेवलंय शेतकऱ्यांना. कारण जो प्रोडक्शन करतो तो जर मालाचा भाव ठरवत नसेल तर हे एकमेव फक्त शेतकऱ्यांच्याच बाबतीत होतं. 10 रुपयाची डव आज 90 आणि 100 रुपये विकली जाते मागच्या 5-10 वर्षात. का? तर त्याचं प्रोडक्शन वाढलंय म्हणून, प्रोडक्शनची किमती वाढल्या म्हणून, प्रोडक्शन कॉस्ट वाढली म्हणून. मग मी म्हणतो शेतकऱ्यांची प्रोडक्शन कॉस्ट वाढली नाही का? त्या कॉस्टमध्ये फरक पडला नाही का? मग ज्या प्रमाणात त्याची कॉस्ट वाढली आहे प्रोडक्शनची त्या प्रमाणात त्याचे भाव का वाढत नाही? सर्वप्रथम sorry for my pardon for my language, पण छक्क मारायला 1965ला जो एक कृषी किंमत आयोग स्थापन केला होता, आज 1985ला त्याचं नाव बदल झालेलं आहे. त्याचं कृषी खर्च व किंमत आयोग असं त्या आयोगाचं नाव आहे. एसीत बसलेले सदस्य असतात त्यांचे, आणि एसीत बसून काही निवडक पिकांचे किमान आधारभूत किंमत ठरवत असतात ते सर. मी काय म्हणतो, त्या सदस्यांना एकदा घेऊन या मराठवाड्यातल्या मेच्या उन्हामध्ये ज्यावेळेस नांगरणी झालेली असते त्या ढेकळामध्ये बिना कपड्याचे एकदा त्यांना बसूया आणि मग त्यांना सांगूया की आता आमच्या मालाचा भाव किमान आधारभूत किंमत तुम्ही ठरवा. मग ते किती किंमत ठरवतात ते आपण बघूया.
आणि जोपर्यंत असं होणार नाही तोपर्यंत ह्या शेतकऱ्याची परिस्थिती सुधारणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मेहुल चोक्सी असेल, विजय मल्ल्या असेल, नीरव मोदी असेल, 10-10, 20-20 हजार कोटी रुपये बुडून परदेशात जाऊन ऐश करायला लागले ते. आणि 10-10, 20-20 हजार कोटी बँकांकडून कर्ज घेऊन बुडून तरीही आपली अर्थव्यवस्था सुरळीतपणे चालू आहे. मग 30,000 कोटी जर त्या ठिकाणी शेतकऱ्याला दिलं, त्याचा सातबारा कोरा केला आणि त्याला जर 50,000च्या ऐवजी 1 लाख रुपये हेक्टरी जर नुकसान दिलं तर फरक पडतो कुठे? शेतकऱ्याला पैसे देण्याची वेळ आल्यानंतर तुमच्या तिजोरीत पैसा नसतो. 20-20, 30-30 वर्षापूर्वी भिकारी, खायला अन्न नसणारे, चार पत्रात राहणारे आमदार, खासदार, मंत्री आज 20-20, 30-30 हजार करोडचे मालक झाले. कसे झाले? मोठा प्रश्न आहे आपल्या समोर आणि आपल्या समोर हा प्रश्न पडला पाहिजे. शेतकऱ्यांनो, तुमच्या समोर प्रश्न पडत नाही म्हणून तुम्ही तुमची ही अवस्था आहे. कोणत्याही शेतकऱ्यावर सगळ्यात जास्त शोषण जर कोणत्या घटकावर होत असेल तर ते शेतकऱ्यावर होतं. आणि परत एकदा मी या ठिकाणी क्लिअरिफाय करू इच्छितो, शेतकरी ही स्वतःच एक जात आहे, तो स्वतःच एक समाज आहे आणि तो स्वतःच एक धर्म आहे. सगळ्या जातीची, सगळ्या धर्माची त्या ठिकाणी मी या ठिकाणी शेतकऱ्यांबद्दल बोलतो. त्यालाच टार्गेट का केलं जातं, त्यालाच त्याच्यावरच शोषण का केलं जातं? कारण तुमची संघटना नाहीये, तुम्ही एकत्र नाहीये. आज वकील म्हणून सांगतो, बेकायदेशीररित्या माझा एक जर हात पडला ना तर 2 दिवस कोर्ट बंद ठेवतो आम्ही. एका डॉक्टरवर जर तुम्ही हात उगारला ना तर 3 दिवस हॉस्पिटल बंद असतात, सरकारी वगैरे सगळे प्रायव्हेट. एका महसूल अधिकाऱ्यावर जर हात पडला किंवा त्याला कोणी मारहाण केली तर अख्खं महसूल ते 4-5 दिवस बंद ठेवतात. का? संघटना आहे त्यांची, प्रेशराईज करतात ते सरकारला. आणि खरे पाहता या देशाची खरे मतदार शेतकरी बांधवांनो तुम्ही आहात. तुम्ही हे ठासून सांगू शकतो मी, कधीच भारतामध्ये 90%, 85%, 80% मतदान होत नाही. फार तर फार भारतामध्ये हायेस्ट मतदान झालेले 60 ते 65% आणि त्या 60 ते 65% सगळ्यात जास्त संख्या ही 50% शेतकऱ्यांची, शेतमजुरांची, कामगारांची आहे. मेच्या कडकडीत उन्हामध्ये लोकसभेच्या निवडणुका होतात आणि ऑक्टोबर हिट ज्यावेळेस आपल्याला बाहेर पडायलाही आपल्याला आपलं अंग भाजायला लागतं, त्या ऑक्टोबर हिट ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका असतात. त्या निवडणुकामध्ये मतदान करणारा कोण असतो? माझा शेतकरी बांधव असतो. डोक्यावर पागोटे बांधून, डोक्यावर पटका बांधून, डोक्याला रुमाल लावून त्या ठिकाणी अर्धा अर्धा तास उन्हात उभारून मतदान करणारा माझा शेतकरी बांधव असतो. एवढे सगळ्यात मोठे जर मतदार तुम्ही असता आणि जर तुमची दखल घेतली नसेल तर काय जाळायचं का सरकारला आपल्याला?
मागच्या 60 वर्षापासून कृषीप्रधान देश, कृषीप्रधान देश म्हणू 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 त्या ठिकाणी शेतकऱ्याला फार कृषीला त्या ठिकाणी लयास लावायचं काम या सगळ्या सरकारांनी केलेलं आहे. मी फक्त चालू सरकारचं बोलत नाहीये. काँग्रेस, राष्ट्रवादी असतील, अजून कोणते असतील, सगळे सगळे त्या ठिकाणी त्याला कारणीभूत आहेत. कोणीही त्या ठिकाणी शेतकऱ्याची बाजू घ्यायला तयार नाहीये, कारण याच्या मागे प्रॉब्लेम आहे. तुमच्या लॉब्या नाहीये, तुमचे सिंडिकेट नाहीये, तुमची एक स्ट्रॉंग अशी संघटना नाहीये. 10 शेतकरी सांगतो मी तुम्हाला, 10 शेतकरी गावातले 10 शेतकरी असताना तर 2 2 2 2 5 राजकीय पक्षामध्ये विभागलेले आहेत. कसा तुमचा दबाव पडेल सरकारवर? ही जर परिस्थिती बदलायची असेल तर तुमच्या मनात मी जे म्हटलं तसे प्रश्न निर्माण होणं गरजेचं आहे. आणि ह्या जगात, ह्या जगात म्हणता आणि ह्या भारतात, त्या महाराष्ट्रात ही एक सगळ्यात हरामखोर, स्वार्थी, मतलबी, संवेदनाहीन एक साथ निर्माण झालेली आहे मागच्या 50-60 वर्षामध्ये इंग्रज गेल्यानंतर. आणि त्या जातीचं नाव आहे राजकारणी. आणि ह्या राजकारणी लोकांचं एकच उद्दिष्ट आहे की जास्तीत जास्त देशातील शेतकऱ्यांची लुबाडणूक करणे. आणि त्यांचं अंतिम ध्येय आहे की आपल्या 7 पिढ्या आयत्या बसून तुमच्यावर राज्य कसं करतील, हे ते त्या ठिकाणी त्यांचं हे अंतिम ध्येय आहे. आणि ते अंतिम ध्येय त्यांनी ते साध्य केलेलं आहे. फक्त इंग्रज गेले का गोरे गेले आणि काळे आले. आजही तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणात, भारताच्या राजकारणात बघा किती घराणेशाही आहे. सर्वसामान्य घरातला एखादा आमदार होतो का? सर्वसामान्य घरातला एखादा मंत्री होतो का? ओ, आमदाराला वाटतं आपलं पोरगं मंत्री व्हावं, मंत्र्याला वाटतं आपलं पोरगं मुख्यमंत्री व्हावं, मुख्यमंत्र्याला वाटतं आपलं पोरगं पंतप्रधान व्हावं. हा, त्या ठिकाणी कोणत्या आमदाराला, कोणत्या मंत्र्याला त्याचं पोरगं IAS, IPS, CA, वकील, डॉक्टर बनवायचंय का? ती शिक्षण घेता पण ती जॉब करत नाही, ती वकिली करत नाही, तो डॉक्टर करत नाही. आणि तसा पगडा तसं तुमच्या डोक्यावर लहानपणापासून त्यांनी बिंबवलेलं असतं. ज्या पोराला 10 वर्षाच्या, 5 वर्षाच्या डुंगण धुता येत नाही, त्या आमदारा खासदाराच्या पोराला 60 वर्षाचा म्हातारा, त्या 60 वर्षाचा वयोवृद्ध व्यक्ती त्या ठिकाणी दादा भाऊ असं म्हणून त्याला बोलतो. ही एक मानसिकता तुमच्यावर लादली गेलेली आहे की मी आज राजा आहे, येणारा राजा हा आमचा युवराज तुमचा उद्या राजा असेल, आणि तुम्ही तेच करताय. हे असंच जर चालू राहिलं तर ह्या आत्महत्या थांबणार नाही. परत एकदा सरकारला कळकळीची विनंती, सरकार अजूनही जागे व्हा.
अजूनही त्या ठिकाणी तातडीची मदत करा आणि माझ्या शेतकरी बांधवांना मदत करण्याचा प्रयत्न करा. मी मराठवाड्यातल्या तमाम शेतकरी बांधवांना ज्यांचे अतिवृष्टीमुळे ज्यांच्या शेतांचे नुकसान झालेले आहे त्यांना या ठिकाणी आव्हान करू इच्छितो की त्यांनी यापुढे कोणत्याही सावकाराचे, कोणत्याही खाजगी बँकेचे, कोणत्याही सार्वजनिक बँकेचे कोणतेही कर्ज फेडू नका, कोणताही हप्ता देण्याच्या फंद्यात पडू नका. आता परिस्थिती फक्त हात तोंड मिळवण्याची आहे. आता प्रश्न फक्त तुमचा पोट्या पाण्याचा आहे. आणि वकील म्हणून सांगतो की अशा परिस्थितीत तुम्ही कर्ज फेडले नाही तर तुमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होत नाही, कारण तुम्ही कर्ज फेडण्यास त्या ठिकाणी असक्षम आहात. एखाद्याची नोकरी गमावली असेल, एखादा आजारी पडली असेल आणि व्यवसायात जर नुकसान झालं असेल तर त्या ठिकाणी जर कर्ज फेडलं नाही तर त्या ठिकाणी फौजदारी गुन्हा दाखल होत नाही. तुमच्यावर तर निसर्गाने या ठिकाणी प्रकोप घडवलेला आहे, तुमचं सगळं तुम्ही हरवून बसलेलं आहे. अशा परिस्थितीत स्वतःला सावरा, कोणत्याही प्रकारचे कर्ज फेडण्याच्या फंद्यात पडू नका, टेन्शन घेऊ नका आणि स्वतःचा जीव सांभाळा बाबांनो, कारण जान है तो जहान है. आणि अशाच प्रकारे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल त्या ठिकाणी तुम्ही तो लाईक करा, शेअर करा, कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा ज्वलंत विषयावर आपण भेटत राहू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय किसान, जय महाराष्ट्र.